सर्वोच्च न्यायालयाचा एक निकाल मुख्य निवडणूक आयुक्तांच्या विरुद्ध गेला आणि त्यांनी सगळा या ओळखपत्रांच्या कामाचा असा तळच उखडून काढल्यासारखं झालं की आपण कष्ट करतो, मर मर मरतो आणि सगळ्याच्या शेवटी आपल्याला वाटतं हाती काही लागलं नाहीच. बघण्याच्या दृष्टिकोनावर आहे. जिल्हाधिकाऱ्याला निलंबित करण्याचा आदेश काढला. जिल्हाधिकारी होगे-पाटील एक प्रकारे ते शेषन सरांच्या तडाख्यात सापडले. सार्वजनिक प्रचाराची मुदत संपल्यावरची जी रात्र असते तीच रात्र भारतीय लोकशाहीच्या दृष्टीने महत्त्वाची असते. जरा तुझ्या SPला समजावून सांग, otherwise tell him he goes HOGE-PATIL way. त्यावर मीही त्यांना सौम्यपणे म्हणालो की sir, in that case I will have to be the first one who goes HOGE-PATIL way. की तुम्ही SPला जर निलंबित करण्याचा इशारा देत असाल तर पहिलं निलंबित मग जिल्हाधिकारी त्यांनी मला करायला पाहिजे. साधारणपणाने मार्च 1995मध्ये अपेक्षित आणि वेळापत्रकानुसार ठरलेली विधानसभा निवडणूक आणि त्यापूर्वी मतदारांची ओळखपत्र वेळच्या वेळी तयार करून ती अचूक शेवटच्या मतदारापर्यंत नीट पोचलीच पाहिजेत, यासाठी अक्षरशः आवश्यक तो चाबूक धरून आम्ही रायगड जिल्ह्यात काम केलं खरं, पण पुढे सर्वोच्च न्यायालयाचा एक निकाल मुख्य निवडणूक आयुक्तांच्या विरुद्ध गेला आणि त्यांनी सगळा या ओळखपत्रांच्या कामाचा असा तळच उखडून काढल्यासारखं झालं. त्या वर्षांमध्ये व्यक्ती म्हणून शेषन सर देशाच्या मुख्य निवडणूक आयुक्त पदावर बसलेले, त्यांचा केंद्र सरकार, विविध पक्ष, विशेषतः सत्ताधारी त्यावेळचा तो काँग्रेस आणि आघाडी होती, आणि ही निवडणूक प्रक्रिया ज्यामध्ये खूप 2 नंबरचा पैसा, बेहिशोबी कारभार, तर तिकडे शेषन सरांनी चाबूक धरला होता हातात, त्यांची चक्क लढाईच चालू होती. आणि राज्यघटनेच्या चौकटीतली लढाई होताना ते घेत असलेल्या निर्णयांविरुद्ध सातत्याने सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केल्या जात होत्या. आणि एका टप्प्यापर्यंत आहे की निकाल निवडणूक आयोग आणि मुख्य निवडणूक आयुक्तांच्या बाजूनी लागत होते. आचारसंहितेची अंमलबजावणी, त्याच्यामध्ये त्यांनी पक्षांवर आणलेली बंधनं, त्यामध्ये हिशोब ठेवला पाहिजे आणि तो निवडणूक आयोगाला सादर केला पाहिजे, यासाठी मूळच्या नियम आणि कायद्यांच्या नुसारच्या केलेल्या कारवाई, या प्रत्येकाविरुद्ध याचिका झाल्या होत्या. पण एकूण ते निकाल लागले होते निवडणूक आयोगाच्या बाजूने. कुठेतरी काही फिरलं असं मानायला जागा आहे की चेन्नईच्या एका सभेमध्ये मुख्य निवडणूक आयुक्त शेषन सरांनी देशामधल्या वाढत्या भ्रष्टाचारावर चिंता व्यक्त केली आणि ती करताना त्यांनी अशा अर्थाचं विधान केलं की भ्रष्टाचारापासून न्यायव्यवस्थाही मुक्त नाही. त्याच्या पेपरला बातम्या आल्या आणि मग निवडणूक आयोगाचे सर्वोच्च न्यायालयातले जे वकील, त्यांना दुसऱ्या दिवशी सर्वोच्च न्यायालयाने एक वाक्य सुनावलं. ते काहीसं या अर्थाचं होतं की तुमच्या अशिलाला तोंड सांभाळून बोलायला सांगा, नाहीतर त्याला जागेवर कसं आणायचं आम्हाला माहिती आहे. खरं म्हणजे भयंकर आक्रमक आहे हे विधान, पण कुठेतरी चालू लढाईचा रंग पालटला की काय, आणि हे घडणं चालू झालं की पुढचे निकाल मुख्य निवडणूक आयुक्त, भारताचा निवडणूक आयोग आणि पदावरची व्यक्ती या नात्याने शेषन सरांच्या विरुद्ध गेले. उदाहरणार्थ, त्यावेळेपर्यंत मुख्य निवडणूक आयुक्त एकच असायचा आणि बाकीचे निवडणूक आयुक्त नव्हते. राज्यघटनेतल्या वाक्याचा तसा अर्थ होता. आधी शेषन सरांचे जणू पंख कापायला आणि त्यांचं स्थान कमी शक्तीचं बनवायला केंद्र सरकारने आणखी एक दोन निवडणूक आयुक्त नेमले. हे राज्यघटनेतलं वाक्य आहे, निवडणूक आयोग असेल आणि त्याचा मुख्य निवडणूक आयुक्त असेल तर मुख्य निवडणूक आयुक्त असेल ना, पण बाकीचे आणखी नसतील असं कोण म्हटलं, म्हणून आणून बसवले. त्याला निवडणूक आयोगाने आव्हान दिलं सुप्रीम कोर्टात. एक पहिला निकाल निवडणूक आयोगाच्या बाजूने आला की मुख्य निवडणूक आयुक्ताचा अधिकार ज्यामुळे मर्यादित होईल असं पाऊल उचलायचा विधिमंडळाला म्हणजे लोकसभेला, आणि सरकारने ते मांडलं होतं, अधिकार नाही. पुढे गंमत म्हणजे त्याच सर्वोच्च न्यायालयाने आणखीन काही शब्दांचे अन्वयार्थ लावत नंतर पुन्हा एकदा लावला की मुख्य निवडणूक आयुक्त असेल असं राज्यघटनेत म्हटलंय, तो आहे ना, पण बाकी निवडणूक आयुक्त नसतील आणि एकच असेल असं कोण म्हटलंय. म्हणून पुढे सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा आणखी 2 निवडणूक आयुक्त नेमायला तशी परवानगी दिली. खरोखरच तो पुढचा सगळा इतिहास आहे. आणि एक प्रकारे एक देशाची सर्वोच्च घटनात्मक यंत्रणा मग ती काहीशी कमी शक्तीची बनवणे अशाकडे ते घडलं असं मानायला जागा आहे. त्या मालिकेतलाच या निवडणूक ओळखपत्रांचा निकाल होता. तो म्हणजे आधी निवडणूक ओळखपत्राच्या तरतुदीलाही सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं होतं, पण त्यावेळी सर्वोच्च न्यायालयाचा निकाल होता की हे निवडणूक ओळखपत्र राज्यघटना, त्या राज्यघटनेने निवडणूक आयोगाचे ठरवलेले अधिकार आणि कर्तव्य आणि इंग्लिश शब्द फ्री अँड फेअर इलेक्शन्स, मुक्त आणि निपक्षपाती निवडणुका, तर त्या चौकटीत बसणारं आहे आणि ओळखपत्र हे पाऊल योग्य आहे असा आधी सर्वोच्च न्यायालयाचा निकाल होता. पुढे आम्ही जीवाचा एवढा प्रचंड आटापिटा केला आणि मी जिल्हाधिकारी या नात्याने रायगडमध्ये तर काम पूर्ण झालंच पाहिजे ठरलेल्या वेळात आणि मतदाराला ओळखपत्र मिळालीच पाहिजेत असा जीवाचा आटापिटा केल्यानंतर आणि त्यात यशही मिळवल्यानंतर एकेवेळी सर्वोच्च न्यायालयाचा अचानक निकाल आला की मतदारांसाठी ओळखपत्र करणं ही गोष्ट जरी राज्यघटनेच्या चौकटीत निवडणूक आयोगाच्या अधिकारात बसत असली तरी मतदानाच्या वेळी निवडणूक ओळखपत्र अनिवार्य मानता येणार नाही. म्हणजे तुझ्याकडे ओळखपत्र नसेल तर तुला मतदानच करता येणार नाही असं निवडणूक आयोग देशात करू शकणार नाही असा सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला. सगळा बुंधा, सगळा पाया, सगळा तळच उखडला गेला की ज्यासाठी हे निवडणूक ओळखपत्र. मला अर्नेस्ट हेमिंगवेची Old Man and the Sea ही कादंबरी पण आठवली, ती मी मूळची पण वाचली आहे. हेमिंगवे महान लेखक, त्याला नोबेल पण आहे आणि पुलंसारख्या, पु ल देशपांडेंसारख्या असामान्य व्यक्तींनी त्याचं एका कोळियाने असं मराठीत पण भाषांतर केलंय. त्याच ताकदीचं मी ते मराठी वाचलंय. Old Man and the Sea चा तस छोटीशी आहे कादंबरी पण फार गहन अर्थपूर्ण आहे. अर्थ काय की आता थकलेला शरीराने पण हार न मानणारा हा कोळी त्याच्या एका ठरलेल्या वेळी समुद्रामध्ये नाव घालतो, त्याला प्रचंड मोठा मासा सापडतो, पण तो मासा किनाऱ्याकडे आणतानाच येणाऱ्या अनन्वित अडचणी आणि तो पकडलेला मासा पण त्याच्यावरच अजून बाकीच्या माशांचे हल्ले करत करत तो मासा सगळा तोडून खाल्ला जातो आणि किनाऱ्यावर हा पुन्हा रिकाम्या हाताने त्याच्या रिकाम्या बोटीनिशी येतो. माणसाच्या माणूसपणाच्या मूलभूत अस्तित्वाबाबतच फार गंभीर मुद्दे उपस्थित करणारी कादंबरी आहे की आपण कष्ट करतो, मर मर मरतो आणि सगळ्याच्या शेवटी आपल्याला वाटतं हाती काही लागलं नाहीच. बघण्याच्या दृष्टिकोनावर आहे.
Old man and the sea मधल्या कोळ्याला कोणी म्हणेल अंती अपयश आलं, पण कोणी म्हणेल की न थकता, हार न मानता ठरलेल्या वेळी आपलं कर्तव्य म्हणजे समुद्रात नाव घालणे, मासा पकडणे, तो किनाऱ्याकडे आणणे, या संघर्षातच त्या कोळ्याच्या जीवनाचा अन्वयार्थ लपलेला आहे. आमचं रायगडमध्ये जिल्हाधिकारी म्हणून काम करताना तसं घडलं काहीसं. ओळखपत्रांचं काम तर आम्ही खरंच पूर्ण करत आणलं, पण प्रत्यक्ष विधानसभा निवडणुका होण्याच्या उंबरठ्यावर मात्र अचानक सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला की मतदानाच्या वेळी मतदाराला ओळखपत्राची सक्ती करता येणार नाही. म्हटल्यावर सगळ्या केलेल्या कामाचा बेसच उखडला गेल्यासारखं झालं. काम चालू ठेवायचं असतं. तशा फेब्रुवारी मार्च 1995मध्ये विधानसभांच्या निवडणुका झाल्या. तिकडे अजून निवडणूक आयुक्त शेषन सरच होते आणि त्यांची टेररच होती चांगलीच कचकावून. महाराष्ट्राचा जिल्हा उस्मानाबाद, त्याचं मूळचं आणि आत्ताचं नाव धाराशिव, त्याचे कलेक्टर होते HOGE-PATIL म्हणून एक व्यक्ती. एकूण नीट काम, आपण बरे, आपलं काम बरंच आहे. त्यांच्या अधिकार क्षेत्रातला रेणापूर मतदारसंघ तो गोपीनाथ मुंडेंचा होता आणि त्यामध्ये काँग्रेसचे उमेदवार एक बाविस्कर म्हणून व्यक्ती होते. तर मतदान झालेलं त्यावेळी मतपत्रिका होत्या ज्या लोखंडी पेट्यांमध्ये बंद व्हायच्या, त्या पेट्या तहसीलदार ऑफिसमध्ये बंद लाखेनी बंद केलेल्या कुलपात असायच्या आणि मतदानाच्या दिवशी त्या उघडल्या जाणार. तर तिकडे रेणापूर मतदारसंघातलं मतदान तर संपलं होतं, पण मतमोजणीला अजून वेळ होता, तो मधला काळ. त्यावेळी त्या रेणापूर तालुक्यातल्या तहसीलदाराच्या बंद कप्प्यामध्ये मतपेट्या ठेवलेल्या होत्या. एके दिवशी तिथे हे मुंडेंचे विरोधी उमेदवार बाविस्कर आले आणि तहसीलदारला म्हणाले की त्या मतपेट्या जिथे ठेवल्या ती खोली उघड, मला त्या नीट आहेत का पाहायचं का नाही तर त्यांच्याशी काहीतरी गफला होतोय. खरं म्हणजे या तहसीलदारांनी त्या उघडायला नकार द्यायला पाहिजे होता. मतपेट्या ठेवून झाल्यावर तिथे कोणालाही जाता येत नाही आणि आत खोलीमध्ये मतपेट्या ठेवल्या, खोलीला कुलूप लावलं, कुलपालाही लाखेनी एक सील बंद करण्याची, लाखेचं सील चिकटवण्याची, ते तोडता नाही येत ते मतदार. तहसीलदारांनी ऐकायला नको होतं, पण आता दबाव असेल, माणूस असेल, त्यांनी ते उघडलं. हा प्रकार ज्यांच्या कोणाच्या कानावर गेला त्यांनी थेट निवडणूक आयोगालाच कळवलं की रेणापूर विधानसभा मतदारसंघामध्ये हा हा प्रकार घडलाय. तो अहवाल मिळाल्यावर मुख्य निवडणूक आयुक्त शेषन सरांनी जिल्हाधिकाऱ्याला निलंबित करण्याचा आदेश काढला. जिल्हाधिकारी HOGE-PATIL एक प्रकारे ते शेषन सरांच्या तडाख्यात सापडले. खरं लक्षात घ्या खरंच की कॅप्टन या नात्याने जिल्हाधिकारी टीमचा प्रमुख आहे, जबाबदारी अंतिमतः त्याचीच आहे, पण त्याच्या जिल्ह्यातल्या एका तालुक्यातल्या एका तहसीलदारांनी एका उमेदवाराला मतपेट्या ठेवल्या होत्या, त्या खोलीचं दार उघडून दिलं की ह्या सगळ्या नीट आहेत पहा. प्रकार अयोग्यच होता, पण तो जिल्हाधिकाऱ्यांना कळला होता का? त्यांनी तो कळून सवरून दाबला होता का? प्रकार कळला तर त्यांचं जिल्हाधिकारी या नात्याने कर्तव्य बनतं निवडणूक आयोगाला अहवाल द्यायचा. तो त्यांनी काही मुद्दाम दाबला का, ह्यातला काही प्रकार नव्हता. पण त्यांना जबाबदार ठरवून मुख्य निवडणूक आयुक्त शेषन सरांनी महाराष्ट्र राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्तांना आदेश काढला की उस्मानाबादच्या जिल्हाधिकाऱ्यांना निलंबित करा. आणि शेषन सरांची टेरर एवढी होती की एकूणच यंत्रणेने कुठं मध्ये पडा आणि या माणसाच्या तोंडाला लागा. ते आत्ता निवडणूक आयुक्त आहेत, त्यांना अधिकार आहे, सांगतायत ना निलंबित करा तर निलंबित करा. असे हे उस्मानाबादचे जिल्हाधिकारी, खाया ना पिया गिलास तोडा 12 आना, काही त्यांचं खरंच नाही, पण ते निलंबित झाले. ही पार्श्वभूमी रायगडचा जिल्हाधिकारी म्हणून माझ्या संदर्भात एक प्रसंग घडला, त्याची ही पार्श्वभूमी आहे. मतदानाच्या 36 तास आधी प्रचार थांबतो संध्याकाळी 6ला. तो जो मधला वेळ असतो की आता आजच्या संध्याकाळी 6ला मतदान प्रचार थांबला सार्वजनिक, मधला एक पूर्ण दिवस जातो आणि दुसऱ्या दिवशीच्या सकाळी 7 वाजता आता प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात होते. या मधल्या वेळामध्ये सगळी अख्खी प्रशासकीय यंत्रणा एका अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने ते ते जे शेवटचं मतदान केंद्र आहे त्याचा केंद्राध्यक्ष, त्याच्या हाताखालचे 1 किंवा 2 मतदान अधिकारी, आवश्यक त्या मतपेट्या, सगळी सामुग्री, त्याचा खूप बारीक तपशिलात विचार झालेला असतो. किती दोरे आवश्यक आहेत, किती चिठ्ठ्या आवश्यक आहेत, ही जी नखाला लावण्याची शाई, या सगळ्या सकट नीट मतदार याद्या, त्या मतदान केंद्राचा क्रमांक या सगळ्या सकट. आणि मी हे वारंवार अनुभवले की अशा वेळी शासकीय यंत्रणा एका स्वतःच्या प्रेरणेने उत्तमच काम करते आणि त्या दृष्टीने त्यांचं आधी प्रशिक्षण झालेलं असतं. पण मला त्याच दिवसात बरोबर मला हे माहिती होतं आणि ते IAS अधिकारी प्रशिक्षणाच्या भागामुळे कमी, मी IAS व्हायच्या आधी 11 वर्ष जे पूर्ण वेळचा कार्यकर्ता म्हणून सार्वजनिक जीवनात वावरलो होतो, त्यामुळे मला माहिती होतं की सार्वजनिक प्रचाराची मुदत संपल्यावरची जी रात्र असते तीच रात्र भारतीय लोकशाहीच्या दृष्टीने महत्त्वाची असते. की आता वरचा वरचा प्रचार तर थांबतो, पण घराघरामध्ये जाऊन पक्ष आणि उमेदवार मतदारांना स्लिपा देतात.
त्या स्लिपांवरही खाली खरं म्हणजे अमुक अमुक चिन्हावर शिक्का मारा किंवा अमुकाला निवडून द्या, हा एकदा असलेला घराघरात शेवटचा प्रचार. केंद्रावर येताना मतदाराकडनं अपेक्षित आहे की ती खालची उमेदवाराचा प्रचार करणारी जी स्लिप आहे ती काढून टाक आणि तुझं फक्त मतदाराची स्लिप घेऊन ये, त्यानुसार मतदान कर. पण इतकं साधं पण नाही आहे. हे जे रात्र असते वैऱ्याची, यावेळी पैशाचं वाटप, दारूचं वाटप किंवा आपल्या तऱ्हातऱ्हांच्या जे वेगवेगळ्या धार्मिक श्रद्धा अंधश्रद्धा आहेत त्यानुसार बुवा हळदीची शपथ किंवा मळवट आणि तो घेऊन एक शब्द देणे, बेलभंडारा वाहून की मी मतदान अमुक पक्ष, अमुक उमेदवार, अमुक चिन्ह त्याला करणार आहे, हे सगळे प्रकार या काळात चालतात. यातले निवडणूक आचारसंहितेत न बसणं अर्थातच की अजूनही सार्वजनिक म्हणता येईल अशा प्रचाराचं कोणतंही कृत्य करणे आणि मतदाराला प्रलोभन म्हणता येईल अशा प्रकारचं कोणतंही केलं जाणे, ते केलं जातं या 36 तासात. म्हणून मी माझ्या यंत्रणेलाही सतर्क राहून पहारा ठेवण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यामध्ये प्रचाराची वेळ संपल्याच्या रात्री दोन ठिकाणी सरकारी यंत्रणेने जीपा पकडल्या. एक माणगाव मतदारसंघ जिथले त्यावेळचे काँग्रेसचे उमेदवार सुनील तटकरे होते, एक त्यांची जीप की ज्याच्यामध्ये अनावश्यक मोठ्या प्रमाणावर रोख पैसा दिसून आला, आणि दुसरी श्रीवर्धन म्हसळा मतदारसंघातले जे कोणी काँग्रेसचे उमेदवार होते, खरं व्यक्तिगत माणूस, माझं म्हणणं आहे छान, गरिबीतनं आणि संघर्ष करत ते राजकारणात वर आले होते आणि अंतुले त्यांचे गॉडफादर होते. पण ज्या रात्री जीपमध्ये मोठी कॅश, दारूचे फुगे असतात, त्या जीपमध्ये हे उमेदवार स्वतः पण बसलेले होते, असे रात्री पकडले गेले सरकारी यंत्रणेने. आणि मला या दोन्ही ठिकाणाहून मला अहवाल आला आणि पुढचे ॲक्शन काय ती मी कायद्यानुसार अर्थातच घ्यायला सांगितले की संबंधितांच्यावर निवडणूक कायद्यातले आणि गुन्हे नोंदवून पुढचा तपास आणि कारवाई आपल्याला करायची. जिल्हाधिकारी म्हणून मग माझं काम आहे की ह्या प्रकारांचा अहवाल मी राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्तांना पाठवायचा असतो, तसा मी पाठवला. आणि राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त रोज संध्याकाळी 6, 6:30 म्हणजे कामाची वेळ 6 संपली की जे राज्यभरातले येणारे अहवाल त्याच्या आधारावर ते पत्रकार परिषद घेऊन माहिती देत असत. तर घडलं हे की आता उद्या सकाळी मतदानाला सुरुवात, आदल्या दिवशी म्हणजे त्याच्या एक रात्र आधी जो आम्ही प्रकार पकडला त्याचा मी अहवाल राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्तांना पाठवला आणि उद्या सकाळी मतदान चालू, तर आजच्या संध्याकाळी राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्तांनी जी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली तिचा मुख्य मथळा, तिची मुख्य हेडलाईन, मुख्य बातमीची होती की रायगड जिल्ह्यामध्ये 2 ठिकाणी पैसे किंवा दारू वाटताना पकडलं, त्यातल्या त्या एका ठिकाणी जीपमध्ये स्वतः उमेदवारच होता. ही माहिती मुख्य निवडणूक आयुक्तांनी दिली, मीडियानी पण ती उचलून धरली. म्हणजे आता मतदान ज्या दिवशी चालू होणार त्या दिवशीच्या सकाळच्या वृत्तपत्रांमधल्या हेडलाईन्स हा प्रकार घडल्याच्या होत्या. पुढे निवडणूक अर्थात नीट रीतसर पार पडली. माणगाव मतदारसंघातून स्वतः सुनील तटकरे निवडून आले, पण श्रीवर्धन म्हसळा मतदारसंघातले हे जे उमेदवार होते, जे स्वतः पकडले गेले होते, ते निवडणूक हारले आणि मोठी मतांचा फरक मोठा होता, तो थोडा थोडका नव्हता, निसटता पराभव नव्हता, मोठा होता. पण या उमेदवारांनी राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्तांना धमकी दिली, तसं रीतसर एक लेखी की तुमच्यावर अब्रू नुकसानी मी लावणार आहे. आणि यांनी अशी भूमिका घेतली की ऐन मतदानाच्या आदल्या संध्याकाळी तुम्ही प्रेस कॉन्फरन्समध्ये जे माझं नाव सांगितलं, त्या उमेदवाराचं म्हणणं होतं की फार तर मला पकडलेलं होतं, गुन्हा सिद्ध कुठं झाला होता, तुम्ही तपास करून गुन्हा सिद्ध व्हायला थांबायला हवं होतं, त्याऐवजी तुम्ही माझं नाव सांगितलं, ते मतदानाच्या दिवशी पेपरमध्ये आलं, त्यामुळे मी निवडणूक हारलो आणि शिवाय माझी अब्रू नुकसानी पण झाली, अशी त्यांनी मुख्य निवडणूक आयुक्तांना धमकी दिली. आणि त्या पार्श्वभूमीवर मला एकेवेळी राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्त, त्यांचा माझा वैयक्तिक परिचय होता, माझ्या आधीच्या पोस्टिंगमध्ये कोकणातच ते माझे विभागीय आयुक्त होते आणि त्यामुळे जे वैयक्तिक पातळीचं सामंजस्य, म्युच्युअल अंडरस्टँडिंग तसं होतं. त्यांनी मला फोन केला आणि हा प्रकार सांगितला की त्या उमेदवारांनी अशी अशी धमकी दिली आहे. मला ते फोनवर म्हणले की तुझ्या SPला मी काही कागदपत्र तयार करायला सांगतोय, ती या घटनेच्या आधीची. त्यांचा थोडा आग्रह होता की आता ही केस कायद्याच्या दृष्टीने पक्की करायला काही कागदपत्र केली पाहिजेत तयार. ती पोलिसनी केस नोंदवली, ती फौजदारी गुन्हा तो पोलीसचा. तर मला मुख्य निवडणूक आयुक्त म्हणाले की तुझ्या SPला सांगतो आहोत, आधीची काही कागदपत्र तयार कर आणि तशी एक प्रकारे बॅकडेटेड कागदपत्र मागची तारीख टाकून त्याला तुझा SP नाही म्हणतोय तर जरा तुझ्या SPला समजावून सांग, otherwise tell him he goes होगे पाटील way. इतकं कडक वाक्य होतं. संवाद इंग्लिशमधनं चालू होता की या उमेदवारांनी जो मला अब्रू नुकसानीची धमकी दिलेली आहे तर त्याला आता जागेवर आणायला आपल्याला काही कागदपत्र करायला हवेत, पण त्यासाठी आता करायची मागची तारीख टाकून, आणि तुझा SP त्याला नाही म्हणतोय तर त्याला जरा समजावून सांग, otherwise he goes होगे पाटील way. म्हणजे उस्मानाबादच्या जिल्हाधिकाऱ्याला जसा सस्पेंड केला तसा मग राज्याचे माझे अधिकार वापरून मी ते SPला सस्पेंड करीन.
तर ज्यांच्याशी माझं समीकरण चांगलं होतं असे माझे वरिष्ठ, त्यावेळी राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त, माझ्याशी बोलताना जेव्हा ते ह्यांनी प्रकार सांगून विधान केलं की तुझ्या SPला सांग, अदरवाईज he goes होगे पाटील way. त्यावर मीही त्यांना सौम्यपणे म्हणालो की sir, in that case I will have to be the first one who goes होगे पाटील way. की तुम्ही SPला जर निलंबित करण्याचा इशारा देत असाल तर पहिलं निलंबित मग जिल्हाधिकारी त्यांनी मला करायला पाहिजे. आमचा परिचय पण छान असल्यामुळे अजिबात काही न रागवता किंवा स्वर न चढवता, पण थोडासा धक्का बसल्यासारखं त्यांनी मला विचारलं की काय म्हणतोयस अविनाश तू हे? टेल हिम, कागदपत्र कर तयार, otherwise he goes होगे पाटील way. आणि जिल्हाधिकारी सांगतोय की sir, in that case I will have to be the first one to go होगे पाटील way. ते म्हणले काय रे अविनाश, का असं म्हणतोयस? मग मी सांगितलं की सर, ते माझ्या आदेशाचं पालन करत होते. आदेश माझा, ही कारवाई करा, गुन्हा नोंदवा, हा आदेश माझा आहे, तर मी त्या SPना मी असा कसा मी उघड्यावर पडू देईन, आदेश माझा आहे. ते वरिष्ठांनी समजावून पण घेतलं. मीही त्यांना अर्थात शब्द दिला की या मुद्द्यावर तर तुम्ही यत्किंचितही काळजीचं कारण नाही, मी त्या उमेदवाराचा कायदेशीरच पण करायचा तो कठोर चोख बंदोबस्त करतो, त्याप्रमाणे केला. अशी काही पुढे केस घडली असं पण नाही आहे. पण टीम म्हणून एकत्र काम करताना स्वतःला जर वरिष्ठ म्हणवायचं असेल तर जबाबदारी पत्करण्याची जी तयारी असावी लागते तेवढं माझं कर्तव्य मी केलं. नेहमीप्रमाणे त्यात आनंदच होता. जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.